क्वार्टर फायनलचा निकाल असा आहे. तास क्रमांक 9 वर धावलेली गाडी, सेमी फायनल 5 मध्ये सामना झाला होता. हबीब पठाण, शाकीर पठाण, बाजी शालूर ग्रुप तळेगाव आणि जय हनुमान प्रसन्न प्रधान ग्रुप हनुमानवाडी, अनन्या सागर पाटील धरमपुरी ही गाडी लॉबी झाली. त्यामुळे त्या गाडीला उत्तेजनाचं बक्षीस देऊन त्या गाडीचा सन्मान होणार आहे. आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी आई अंबा भवानी माता प्रसन्न अर्जुन ग्रुप सावेकरांचा घरचा साथ बागे आणि काशी ते आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे 3 नंबरचे मानकरी ठरले. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी काय भरव प्रसन्न समर्थ सुजित शेळके लोरंद या गाडीचा दुसरा क्रमांकाला आणि क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मानकरी ठरला. ज्याच्यात सुद्धा या ठिकाणी सेमी 6 मध्ये सामना निकाल झाला होता. त्या दोघात संगनमत झालं होतं. त्या दोघातला एक एक बैल पळाला. त्यातला एक बैल पळाला सातारगड निवासी किनेकरांचा रायबा आणि त्यांच्यासोबत गिरवीकरांचा गुंडा सोन्या. ते आजच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकर ठरले. आणि फायनलचा निकाल या ठिकाणी आता घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये भव्य जुने हिंद केसरी देशमुख पट्टा 61 भाड्याचं माळशिरसकरांचं मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल. फायनलसाठी एकूण गाड्या 9 पळाल्या. त्यातला 9वा क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी मिलिंद पवार SP gold Pune, Santosh Dabade Kaledo यांचा पिस्टन आणि शंभू महादेव प्रसन्न गणेश पाटील राहुल्या फ्यास क्लब शहा इंदापूर या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. Milind Pawar SP gold Pune, Santosh Dabade Kaledon यांचा पिस्टन सेट पळाला आणि त्याच्या जोडीला शंभू महादेव प्रसन्न गणेश पाटील रावल्या फॅन्स क्लब इंदापूर शहा यांचा पिस्टन शेटची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानासाठी 9व्या क्रमांकासाठी
पात्र ठरली. आजच्या या मैदानातील 8 नंबरचा मानकरी 61 माळशिरसकरांच्या मैदानातील 8 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 9 व धावली गाडी श्री संत बाळा प्रसन्न मावले प्यास क्लब संजय सरगर गिरवी या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. संत बाबा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवीकरांचा माऊली आणि वीरची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील 8 नंबरचे मानकरी ठरली.
7व्या क्रमांकाचा मान भटकवला तास क्रमांक 8 व धावलेली गाडी सेवागीर प्रसन्न आर्या सुजित जगदाळे आराव सचिन वाळवे पुसेगाव झरे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदाळे ज्वेलर्स पुसेगावकरांचा या ठिकाणी
सिकंदर आणि
सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे आराव सचिन माळे झरेकरांचा या ठिकाणी सिकंदर आणि नंद्याची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानाचे 7 नंबरचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मानकर ठरला तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी पैलवान सचिन सेठ चव्हाण वाई 81 81 या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली.
पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांची वाईकरांची रायफल पळाली आणि त्याच्या जोडीला रुद्रा रुद्रा पळाला. रुद्रा आणि रायफल आजच्या भव्य दिव्य मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सद्गुरू संत बाळा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेटकटरे आनंद पॉवर प्लस कराड आराधना बार खरसुंडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर शेठ कटरे आनंद पॉवर प्लस कराड कराड आराधना बार खरसुंडीकरांचा या ठिकाणी बब्या पळाला आणि त्याच्या जोडीला ध्रुविका धीरज शेठ भांडवल सासवड यांचा बादल पळाला. बादल आणि बब्या आजच्या भव्य दिव्य मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
4 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी सेवागिरी प्रसन्न कुमारी आर्या सुजित जगदाळे व कुमार आराव सचिन मारे पुसेगाव झरे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जगदाळे ज्वेलर्स कुशेगावकरांचा बाजा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला आर्या सुजित जगदाळे सचिन माळे झरेकरांचा घाट्या पळाला. घाट्या आणि बाजा आजच्या भव्य दिव्य मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
3 नंबरचा मानकरी ठरला. तुझ्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळवा प्रसन्न अनुजा नितीन सेवळे हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न कारवाई प्रसन्न कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर रिया प्रदीप गीते बदलापूर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला मनोहर पाटील छत्रपती संभाजीनगरकरांचा या ठिकाणी लखन पळाला. लखन आणि पाखऱ्याची सुंदर अशी गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मानकर ठरला. 2 नंबरचा मानकर ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी स्वर्गीय रामदास शंकर बारी कुमारी आर्या मिलिंद शेठबारी सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरती स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कोसगाव कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोस व सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा भोंगा डॉन पळाला आणि त्याच्या जोडीला मेहरबान मेहरबान आणि भोंगा आजच्या भव्य दिव्य मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी भव्य जुने हिंद केसरी देशमुख पट्टा 61 वाड्याच्या माळशिरसच्या मैदानातला 1 नंबरचा मानकरी. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील उगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर असं 1 नंबरचा मान पटकला. भारत वरकुंडे निमगाव निमगावकरांची आन बान शान सावकार आणि त्याच्या जोडीला रैना रैना आणि सावकार आजच्या भव्य दिव्य देशमुख पट्टा हिंद केसरी मैदानातील 1 नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांच्या चालकांचं पुन्हा एकदा आयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष सहर्ष असं स्वागत आहे.